जनता देणार आहे.
मग अजून एक प्रश्न असा उपस्थित होतो, याही अगोदर तुम्ही असं म्हणतात की याही अगोदर असे बरेच हे झाले, पण त्या टायमाला आवाज नाही, पण आज आता अचानक कसं का आवाज उठला?
आता त्यांनी ठाकरे गटावरती जेव्हा आरोप केला त्या टायमाला आम्हाला त्याचं उत्तर देणं भाग आहे. या 2-2.5 वर्ष त्याच्या आधी जर ठाकरे गटावरती त्यांनी कुठलं जर एक सांगितलं असतं त्या टायमाला त्याचं उत्तर देण्यात आलं असतं.
गुंडशाही मोडून काढण्यासाठी ठाकरे गट आता काय भूमिका घेणार पुढची?
हे बघा, 2 महिन्यांनी या विधानसभेचं इलेक्शन या ठिकाणी आहेच. सर्वसामान्य जनता ही सुज्ञ आहे. या कर्जत विधानसभेतील प्रत्येक मतदाराला या 5 वर्षाचा प्रत्येक दिवसाचा अनुभव आहे. मग तो सर्वसामान्य जनता असेल, शेतकरी माणूस असेल, कंपनीत काम करणारा कामगार असेल, या प्रत्येक माणसाला इथली गुंडशाही, दडपशाही, ठोकशाही याचा अनुभव आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 महिन्यात त्याचं उत्तर ही सर्वसामान्य जनताच त्या ठिकाणी देणार आहे.
नितीन दादा, तुम्ही आता जो मुद्दा मांडलाय, पण एक नागरिक म्हणून पाहायला गेलं तर भर रस्त्यात मारहाणीच्या घटना होत आहेत. कुठेतरी कर्जत तालुक्यात आता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय असं वाटतंय का?
ही गोष्ट तुम्ही पत्रकार म्हणून पण तुम्हाला माहिती आहे की आज भर रस्त्यामध्ये भांडणं होतात, भर रस्त्यामध्ये मारामारी होते आणि हा कायद्याचा धाक आहे की नाही अशी परिस्थिती यामध्ये आहे. पोलीस स्टेशनला कुणाचा त्या ठिकाणी दबाव आहे. आज मारामारी झाली, 2-3 दिवसांनी व्हिडिओ व्हायरल होतो, तेव्हा त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. 2-3 दिवस ते सांगतात की आम्ही तिथं गेलाच नाही. असं होऊ शकतं का? का नेरळ असा शहरीकरणाचा भाग आहे आणि
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की पोलिसांनी योग्य तपास नाही केला या गुन्ह्याचा?
पोलिसांनी योग्य तपास केला नाही याचा त्याचा अर्थ होतो ना की एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्याच्यानंतर गुन्हा दाखल होतो आणि नेरळसारख्या शहरामध्ये हे घटना घडते आणि पोलिसांना त्याचा सांगचुवा लागत नाही. याच्या अर्थी संशयाची भूमिका आहेच आणि ह्या घटना वाढतायत. तर माझं पोलीस प्रशासनाला पण म्हणणं आहे की कुणाच्या दबावाने काम न करता सर्वसामान्य जनतेचं तुम्ही काम करा.
गेल्या अनेक दिवसांपासून अशा घटना कर्जत तालुक्यातून समोर येत आहेत, जसे की खून असतील, मारामारीच्या घटना असतील. मग पोलीस प्रशासन दबावात काम करते की पोलीस प्रशासन कुठेतरी या गोष्टीकडे कानाडोळा करते असं वाटतंय का?
पोलीस प्रशासनच दबावाखाली काम करते आणि हे गेल्या एवढ्या घटना याच्या आधी या मतदारसंघामध्ये कधीच घडल्या नव्हत्या. पण आज प्रत्येक माणूस गप्प आहे आणि प्रत्येक माणूस फक्त त्या दिवसाची वाट बघतोय आणि त्या दिवशी ज्या दिवशी मतदान असेल तो त्या मतदान रूपातून या गोष्टीचा उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. प्रत्येक माणसाच्या मनात म्हणणं आहे की गेल्या 2.5 वर्षाच्या काळात या मतदारसंघामध्ये कितीतरी गुन्हे झाले. त्या दिवशी 2 एक 6-8 महिन्यापूर्वीच मी एक पत्रिका बघितली. त्या पत्रिकेमध्ये एक भाजपचा कार्यकर्ता ज्यांनी या सगळ्याचं तो संरक्षण मागतोय. सर्वसामान्य प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात भीती आहे, तो कुठल्याही पक्षाचा असेल तर हे कुठेतरी ही गुंडशाही थांबली पाहिजे, ही दडपशाही थांबली पाहिजे, ही ठोकशाही थांबली पाहिजे.
कालच्या घटनेनंतर रायगड जिल्ह्याचे अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी देखील दखल घेतली. ते बोलतात की पोलिसांवर असं कुठलाही दबाव नाही.
माझं ते SP साहेबांना म्हणणं आहे की गेल्या 2 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये, या विधानसभेमध्ये किती गुन्हे झाले याचा तपास एकदा करावा, म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्ही नक्की कुठल्या कुणाच्या दबावाखाली काम करतायत ते.
मग आता पोलिसांनी काय भूमिका घेतली पाहिजे, आपलं काय यावर म्हणणं आहे?
पोलिसांनी त्यांनी सांगितलं, त्यांची चौकशी, त्यांनी सांगितलं आम्ही आता हे केलं आहे आणि आरोप हे केलेलं आहे, पण आम्ही आमच्या पक्षातर्फे जे निवेदन ते देणारच आहोत.
पहिली गोष्ट, आज पत्रकार परिषद घेण्याचं कारणच ते आमचं की त्यांच्या हाणामाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काय करायचं आहे ते करावं, पण त्यांनी जेव्हा ठाकरे गटाची बदनामी करण्यासाठी जे काय ठाकरे गटाने आमची बदनामी केली ती क्लिप व्हायरल करून, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही काही ते शिंदे गट हा तो त्यांचा विषय आहे, पण आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की आम्हाला अशी बदनामी करण्याचं काही कारण नाही आहे. त्यांनी आमच्यावर आरोप केला आहे की बाबा ही क्लिप ठाकरे गटाने व्हायरल केली आणि मला बदनाम करण्याचा जो काही डाव आखलेला आहे, आम्हाला असे डाव बिव काय आखायची गरज नाही आहे. आम्ही आमच्या पद्धतीने कामाला लागलेलो आहोत. थोडक्यात एकंदरीत आता असं दिसायला लागलंय की आता शिंदे गटाला ठाकरे गटाची भीती वाटायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी ठाकरे गटावर आता आरोप करण्याचा जो काही प्रयत्न चालू केलेला आहे हा धांदात खोटा आहे. आम्हाला असल्या तुमचेच कार्यकर्ते हाणामारी करणार, आम्ही तुमची बदनामी करणार हे असलं आम्हाला ठाकरे गटाला काही आवश्यकता नाही. पहिल्यांदा त्यांनी ठाकरे गटावर आरोप करताना आमदारांनी एक नक्की डोक्यात घ्यायला पाहिजे होतं की तुम्ही ठाकरे गट म्हणून या मतदारसंघाचे आमदार झालेला आहात, शिंदे गट म्हणून नाही. तर तुम्हाला आता येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देणार आहोत की तुम्ही ठाकरे गट म्हणून निवडून येऊ शकता का शिंदे गट म्हणून निवडून येऊ शकता. येणाऱ्या आता एक महिना 2 महिन्याचा कालावधी <clears throat> उरलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय शिंदे गटाला बदनाम करण्याची काही आवश्यकता नाही. आम्ही आमच्या ताकदीने आम्ही राजकारण करत आहोत, जनतेच्या विश्वासाला आम्ही पात्र आहोत, हे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही दाखवून देणार आहोत.
तुम्ही जो आता त्यांच्यावर त्यांनी जो दावा केलाय, म्हणजे खंडन करताय त्यांच्या आरोपांचं की तुम्ही बदनामी करताय असं, पण तुम्ही देखील जो दावा केलाय तो बॉडीगार्ड असल्याचा दावा केलाय, म्हणजे मग दावा नेमका कोणाचा करा? तुमचा दावा करा की ते म्हणतात की आमची बदनामी करताय?
नाही, ते आम्ही दावा वगैरे करायची काही आवश्यकता नाहीये. ते तुम्हाला सगळ्यांना आता मागच्या जे काय आता गुन्हे, जसं आता नितीन शेठ यांनी सांगितलं की प्रसाद सावंतला मारहाण करण्यामध्ये देखील ते अग्रेसर होतेच, त्या गुन्ह्यातील आरोपी आहेत ते, त्याच्यामुळे ते बॉडीगार्ड आहेत की नाही ते जनतेला माहिती आहे तमाम. हे सगळे पगारी बॉडीगार्ड असे अख्ख्या मतदारसंघामध्ये आहेत ते, आणि कुठेतरी दहशत माजवण्याचा काम करतायत ते. तर ते आम्ही काय सांगण्याची गरज नाही बॉडीगार्ड आहे की नाही, ते सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ते आमदार होण्या अगोदरपासूनचा विषय आहे तो.
हो दादा, तुम्हाला काय बोलायचं आहे का?
तुमचं काही स्पष्ट?
हे बघा, आमदारांनी सांगितलं, त्यांनी जी बाईट दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्याला मारलंय तो सुद्धा माझा कार्यकर्ता आहे आणि मारणाराही माझा कार्यकर्ता आहे. तर मग याच्यामध्ये ठाकरे गटाचा संबंध येतोच कुठून तुम्हाला बदनाम करण्याचा? आमदारांचं एकच धोरण असतं, खोटं बोलायचं परंतु रेटून बोलायचं. आम्ही त्यांना चांगले जाणतो, म्हणून आम्ही त्यांना या मतदारसंघामध्ये जी काही दडपशाही चाललेली आहे असे पगारी गुंड ठेवून, ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे.